भाजप मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त हिंद सोसायटी मालगाव इथं भव्य महारक्तदान शिबिर संपन्न झालं. या शिबिरात तीनशे तीसहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. M S I blood bank Sangli यांच्या सहकार्याने सदरचे महारक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. सर्व रक्तदात्यांची भाजपाच्या वतीने भेटवस्तू देऊन आणि सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आला. माजी पालकमंत्री तथा मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील आणि शहरातील दोन आणि ग्रामीणमधील दोन अशा चार मंडळांच्या वतीनं मालगाव इथं जयहिंद सोसायटी हॉलमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या महारक्तदान शिबिरास भाजप युवा नेते सुशांत खाडे, भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, धनंजय कुलकर्णी, भाजप पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हरगे, उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नायकवडी, दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे, शशिकांत कनवाडे, शशिकांत वाघमोडे, अनिल हारगे, महेश दह्यारे, विक्रम पाटील आदींसह इतर अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.